कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात असून उद्या संध्याकाळपर्यंत हा प्रचार थांब कुठेतरी जाऊन आता थांबणार आहे. एकंदरीतच या दहा दिवसात प्रचाराचा धुराळ उडाल्याचं कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात पाहायला मिळालं. उमेदवारांकडून विरोधकांवर विविध प्रकारचे आरोप करण्यात आले, विकास कामे झाली नसल्याचे आरोप करण्यात आले, तर जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून विकास कामे करणार नसल्याचे दावे करण्यात आले. एकंदरीतच आपल्यासोबत आता शिवसेनेचे मोहन उगले सोबत आहेत. मोहन उगले हे प्रत्यक्षात गेल्या तीन टर्मपासून नगरसेवक आहेत. फडके रोड, ठाणकरपाडा या भागात ते नगरसेवक राहिलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच आता जाणून घेऊ जी नेमकी टीका होत होती विरोधकांकडून त्या संदर्भात. अ, मोहनजी, अ, काय सांगाल, एकंदरीतच गेल्या या दहा दिवस जो प्रचाराचा धुरळा उडाला होता या दरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप झाले, विकास कामं प्रभागात झाली नसल्याचे देखील आरोप झालेत, काय सांगाल?
नमस्कार, मी मोहन पांडुरंग उगले आपणास विनंती करतो की गेले अकरा वर्ष कल्याण डोंबिवली महापालिकेचे इलेक्शन झाले नव्हते, परंतु या अकरा वर्षामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये जी जी कामं या फडके मैदान, ठाणकरपाडा, दुर्गानगर आणि बेतुरकरपाडा, कला तलाव या प्रभागामध्ये झाली होती, एक सामान्य शिवसैनिक म्हणून मी ते प्रामाणिकपणे काम केलं होतं, यात काय दुमत नाही. ठाणकरपाडा आणि फडके मैदान आणि बेतुरकरपाडा विकास झाला नाही असं ज्या कोणी बोलत आहे त्यांनी त्यांच्या डोळ्यावर धृतराष्ट्रासारखी पट्टी बांधलेली आहे. त्यांना विकास कामं दिसत नसेल तर येऊन बघा प्रत्यक्षतः. महावीर जैन शाळेचा रस्ता, शिवसेना शाखेचा रस्ता, बेतुरकरपाडा गावठाणचा रस्ता, सप्तशृंगी इमारत ते मलबारींची बैठकचा कॉन्क्रीटचा रस्ता, महेंद्र सिंग काबूसिंग रस्ता कॉन्क्रीट केलेला आहे, सुभाषनगर ते सोनावणे कॉलेज रस्ता कॉन्क्रीट केलेला आहे. आणि ज्या ठिकाणी सर्वात मोठी म्हणजे गोष्ट फडके मैदान, या ठिकाणी पूर्वी डम्पिंगच्या गाड्या, कचऱ्याच्या गाड्या, शौचालयाच्या गाड्या, शौचालयाचे टॉयलेटचे ठिकाण, अशा प्रकारे त्या मैदानाची अत्यंत दुर्दशा होती. ते खेळाचे मैदानाचे आरक्षण आहे, परंतु त्याकडे पूर्णपणे गेल्या पंधरा वर्षामध्ये जे लोक आज विकासाची वल्गना करत आहे त्यांनी एक रुपयाचं काम त्या फडके मैदानामध्ये केलेलं नाही. प्रशासनाच्या सहकार्याने आणि माझे मित्र गणेश बोराडे यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी असलेल्या सर्व कचऱ्याच्या गाड्या आणि इतर गाड्या काढून त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब, नाना नानी पार्क अशी सुंदर असे उद्यान त्या ठिकाणी फुलवले आहेत. आता त्या ठिकाणी तीन हजार खेळाडू बसतील अशी ओपन क्रीडा गॅलरी त्या ठिकाणी काम चालू आहे. ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. सुभाष मैदान कल्याणमध्ये जे मैदान होते त्याला टफफाईट करण्यासाठी फडके मैदान या ठिकाणी संपूर्ण मैदान रात्री दिवस रात्री चकाचक स्टेडियमच्या लाईट लावून देण्यात आलेल्या आहे. बाजूला दहा स्टँडचे स्मशानभूमी, त्या बाजूला सुरेश कापसे यांच्यापासून स्मशानभूमी संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट करण्यात आलेला आहे. म्हणजे संपूर्ण विकास, संपूर्ण प्रभाग, संपूर्ण चारी पॅनलच्या रस्त्यामध्ये संपूर्ण विकास हा मोहन उगले शिवसेना ठाणकरपाडा शाखेचा एक शिवसैनिक म्हणून करण्यात आलेला आहे. परंतु विरोधकांना माझ्यावर डाव करण्यासाठी अनेक लुप्ती करावे लागेल, परंतु विकास विकास म्हणजे का एकशे बावीस प्रभागात एकशे बावीस प्रभागामधील कोरोना काळामध्ये कुठलाही नगरसेवक महापालिकेमध्ये फिरत नसताना सुद्धा मी दिवस रात्र कोरोना काळामध्ये जनतेच्या सेवेसाठी अविरत काम केलेले आहे. त्यामुळे विरोधकांना ते सर्व विरोधक हिमालयामध्ये होते. निवडणुका आल्या, अकरा वर्षे सामान्य जनतेला भेटले नव्हते. कोरोनामध्ये कोणाची काय हलापेष्ट झाली ही त्यांना बघायला वेळ नव्हता. आता मात्र दारोदारी गल्लोगल्ली फिरत आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोकांना भुलवण्याचे कामं, विकास करतो, डेव्हलपमेंट करतो. कल्याणमध्ये जो म्हाडाचा विकास प्रकल्प होता त्या ठिकाणी नागरिकांची घरं तोडलेली होती, त्या ठिकाणी साधी एक वीट रस्ता आली नाही. हेच लोक सत्तेमध्ये होते ना, हेच लोक माजी आमदार होते ना, मग जे काम करताना आत्ता दरवर्षीप्रमाणे गाजराची पुंगी या प्रभागामध्ये आम्ही विकास करू, आम्ही डेव्हलपमेंट करू. चाळी या आरक्षित भूखंडावर आहे, चाळी ह्या खेळाच्या मैदानावर आहे. दोन हजार पंच्याण्णवपासून यांचा हाच फंडा आहे. माझी सर्व सुज्ञ नागरिकांना, मतदारांना विनंती आहे की अशा कुठल्याही भूलथापांना बळी न पडता विकास म्हणजे काय असतो हे प्रत्यक्षतः फडके मैदानमध्ये येऊन बघा, म्हणजे तुम्हाला विकासाची व्याख्या कळेल. आणि आपण तर बोलत होता की सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कल्याणमध्ये उभारणार, आपण तर माजी आमदार होतात ना, मग हे का करू शकले नाही? माझी सामान्य मतदारांना विनंती आहे, कुठल्याही भूलथापाला बळी न पडता फक्त विकासाच्या कामाला प्राधान्य द्या आणि योग्य प्रकारे मतदान करा. कुठल्याही लालसेला न बळी न पडता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानुसार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, मतदान करा, निसंकोच मतदान करा, आपलं मतदान विकू नये, एवढंच मी सुज्ञ नागरिक, सुज्ञ मतदारांना विनंती करतो.
यंदाच्या निवडणुकीत तुमच्या प्रभागामध्ये चाळ वजा सगळा हा परिसर आहे, या प्रभागामध्ये क्लस्टरचा मुद्दा चर्चेत येतोय, उमेदवारांच्या प्रचाराच्या अजेंड्यावर तो आहे प्रामुख्याने. काय सांगाल, कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दोन्ही सभांमध्ये क्लस्टरबाबत आश्वासनं दिलेली आहेत.
माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन आताचे उपमुख्यमंत्री माननीय आमचे पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब गेल्या आठ महिन्यापूर्वी ठाण्यामध्ये क्लस्टर संदर्भात मीटिंग आयोजित केली होती. आ त्या मीटिंग प्रसंगी कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे स्वतः हजर होते आणि त्या सर्व बैठकांना मी स्वतः हजर होतो. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या अडचणी या क्लस्टरच्या निमित्ताने शहरामध्ये येणार आहेत त्या सर्व अडीअडचणी आयुक्त आणि कलेक्टर साहेबांना सांगून शिंदे साहेब म्हणाले होते की ह्या सर्व आम्ही सोडवणार आहेत. परंतु ऐन निवडणुकीच्या वेळी विरोधक हा मुद्दा उचलून धरत आहे. हे एक राजकीय स्टंटबाजी आहे. निवडणूक झाल्यानंतर हे जी लोकं आहेत हे लोकं तुम्हाला दिसणारसुद्धा नाही, ही माझी सर्वांना विनंती आहे.
एकंदरीतच विकास कामांबाबत केलेल्या आरोपांवर मोहन उगले यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलेलं आहे. महापालिकेचा जो प्रचार आहे हा उद्या थांबणार आहे, त्यामुळे एकंदरीतच येत्या पंधरा तारखेला हे मतदान होऊ घातलं आहे, सोळा तारखेला निकाल आहे. मतदार राजा कुणाच्या बाजूने कौल देतो हे येत्या सोळा तारखेलाच स्पष्ट होईल. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.